शिंगोरी पलाडी शेतशिवारातील नाल्यात तरुण शेतकरी वाहून गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील सिंगोरी येथील किसन भानुदास गायधने, वय अंदाजे पस्तीस वर्षे, हा तरुण शेतकरी सिंगोरी पलाडी शेतशिवारातील नाल्यात वाहून गेल्याची घटना दिनांक वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. किसन हा स्वतःच्या गायी, म्हशी आणि जनावरांना वाचविण्याकरिता नाल्याच्या पाण्यात गेले असता तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. नाल्याच्या काठावर त्याचे कपडे, मोबाईल, जुते आणि मोटरसायकल आढळून आले. मात्र अजूनही त्याचा थांग पत्ता लागलेला नाही. याबाबतची तक्रार नातेवाईकांनी आणि कुटुंबियांनी पोलीस स्टेशन कारधा येथे दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास दाखल केली आहे. कारधा पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचारी, जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे तसेच जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते आणि बेपत्ता तरुणाच्या नातेवाईकांनी स्थानिकांच्या मदतीने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचा अद्यापही शोध लागलेला नाही. प्रशासनाला याबाबत माहिती देऊनही अद्यापही प्रशासनाने बेपत्ता तरुणाचा शोध घेण्याकरिता कोणतेही ठोस पाऊले उचललेले नाही. त्यामुळे बेपत्ता तरुणाच्या नातेवाईकांनी रोष व्यक्त केला असून प्रशासनाच्या वतीने तात्काळ शोधमोहीम राबवून बेपत्ता तरुणाचा शोध घ्यावा अशी मागणी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान केली आहे.